तर नमस्कार मंडळी, आज आपण घेऊन आलेलो आहोत नवीन ब्लॉग आणि आजची सुरुवात करणार आहोत आपण कामेरीमधून अरूण पाटील आप्पा यांच्या धाबामधून. तिथं आम्ही गेलो होतो त्यांचा खास असा फेमस अख्खा मसुरा खाण्यासाठी, जो अखंड महाराष्ट्रातच नाही तर भारतात पण तितकाच फेमस आहे. कारण त्यांच्याकडे येणारे जे गिऱ्हाईक असतील ते बऱ्याच लांबून NH 4 हायवेला असल्यामुळं ते इथं येणारे गिऱ्हाईक जे आहेत ते सगळ्या प्रांतातील येतात. अरूण पाटील आप्पा ह्या नावाने कामेरीमध्ये असणारं हे अख्खा मसूरचं हॉटेल हे खूप फेमस आहे. त्यासाठी आम्ही परवा इस्लामपूरला गेलो होतो, त्याच्या अलीकडंच कामेरी आहे, तिथं आम्ही गेलो होतो. आतमध्ये असा ॲम्बियन्स त्यांचा चांगला आहे. आतमध्ये त्यांच्या इथं मेनू असतं, मीडियम मसुरा, तेज मसुरा, फिका मसुरा, मिरची फ्राय मसुरा, जिरा राईस आणि डबल फ्राय राईस, अशा पद्धतीनं तिथं सगळ्या गोष्टी मिळत असतात. इथं रोटी मिळत असते प्रत्येक मसुराबरोबर, मस्त अशी यथेच्छ अशी रोटी मिळते तिथं. हे असे भलं मोठं गाडगं असतं, त्यामध्ये रोट्या भाजण्याचं काम तिथं चालू होतं. मोठ्या मोठ्या ह्यूज क्वांटिटीमध्ये असणाऱ्या रोट्या ह्या इतक्या सुंदर आणि स्वादिष्ट लागत होत्या की विचारू नका. क्वालिटी म्हणजे क्वालिटी असते. आम्ही रोटी करण्याची प्रोसिजर मग आमच्या घरातल्या सगळ्या मंडळी, आमची आईसाहेब, आमच्या मिसेस आणि आमचे चिरंजीव, त्यानंतर संदीप भाऊ, हे सगळेजण रोटी बघण्यात व्यस्त होते. त्यामुळं हे अशी रोटी कशा पद्धतीनं तयार करतात हे तिने बघत होते. आणि हे असं भलं मोठं भांडं जे मसुरा जो असतो तो त्याचं भांडं जे होतं ते अखंड भांडं ते पूर्ण टाकलं होतं त्याच्यावर आणि एकत्रित असं भांडं पूर्ण शिजवून त्यांनी ठेवलं होतं. गरम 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 भांडं होतं. अरे बापरे, मस्तच लागत होतं. राईस मिळतो तिथं, जिरा राईस असतो, छान असतो. अख्खा मसुराबरोबर राईस पण तिथं उत्तम एक नंबर असतो. हे काका आहेत, काका आपल्याला मस्तपैकी तिने अख्खा मसुरा तयार करण्याची प्रोसिजर त्यांनी चालू केली होती. एक छोट्या याच्यामध्ये त्यांनी पहिला अख्खा मसुरा सगळा तयार करून घेतात आणि जसं लागेल तसं प्रत्येकांना ते सर्व करत असतात. क्वालिटी त्यांची उत्तम आणि अप्रतिम असल्यामुळं तिथं अतोनात गर्दी असते. पण आम्ही ज्या वेळेला गेलो होतो त्यावेळेला वेळ आमची आधीची होती, 7-7:30च्या दरम्यान आम्ही गेलो होतो, त्यामुळे इतकी काही गर्दी नव्हती. पण त्यांची गर्दी नंतर वाढत जाते.
शनिवारी तर तिथं पाय ठेवायला जागा नसतं, एवढी गर्दी असते. हा समोर दिसतो तो त्यांचा अख्खा मसुरा. क्वालिटी आणि क्वांटिटी अप्रतिम आणि उत्तम होती. मस्त म्हणजे मस्त. न राहून तिने आम्हाला नंतर टेस्टसाठी दिले. टेस्टसाठी दिल्यानंतर पण त्यांना आपल्या चॅनलविषयी माहिती मिळाल्यानंतर त्यांनी आम्हाला मिरची मसुरा जो त्यांचा फेमस आहे, तो त्यांची करण्याची प्रोसिजर आहे ती त्यांनी दाखवली. एक छोटंसं भांडं घेतलं, त्यामध्ये तेल त्यांनी उकळूस तोपर्यंत ठेवलं, पूर्ण उकळूस तोपर्यंत ठेवलं. त्यामध्ये मिरचीचे तुकडे टाकले, सगळे सगळे मिरचीच्या तुकड्या एकत्रित करून त्यामध्ये पूर्ण मसुरा टाकून आपल्याला ते तयार करून त्यांनी दिलं होतं. टेस्ट पण आम्हाला त्याची दाखवली, तीही उत्तम होती, उत्कृष्ट होती आणि स्वादिष्ट होती. त्यामुळं तिथं त्या एरियात जर तुम्ही असाल NH 4 highway नजीक आणि आपल्याला अख्खा मसुरा खायचा असेल तर अरूण पाटील धाबा आप्पांचा तिथं तुम्हाला जायला लागतंय. क्वालिटी त्यांची एक नंबर आहे. असा जाळ निघतोय तिथं, जाळ म्हणजे जाळ, क्वालिटी जाळ निघतोय, क्वांटिटी पण त्याच पद्धतीने मिळत असते अख्खा मसुराची. त्यामुळं रोट्या, अख्खा मसुरा आणि राईस हे खाल्लासा कनी अगदी यथेच्छ पोट भरतं. बाकी पुढं काहीही खायला लागत नाही. श्रावणाचा सीझन असल्यामुळं आम्ही जरा शाकाहारीवरच स्थान दिला. दरवेळेला काय नॉनव्हेज खायचं म्हणून शाकाहारीचा आम्ही दणका दिला. बघा, असं पूर्ण बाऊल भरून उलटं जातं, एवढी क्वांटिटी ते देतात, एवढं भारी असते. मस्त म्हणजे मस्त. आणि झाल्यानंतर तिथं मसाले पण खायला विसरू नका. क्वालिटी एक नंबर आहे. कधीतरी गेला तर नक्की जावा. धन्यवाद. आणि आमच्या चॅनलला पण सबस्क्राईब.